तर आज कुंभार खुश आहे. तुम्ही म्हणसाल खुश आहे का बरं हसणार, पण कुंभारच्या तोंडाला सुटलेलं आहे पाणी.
हं.
काय तिच्यासाठी एका ताईनी पार्टी दिलेली आहे, कारण म्हटलं कुंभार मॅडम सगळ्याची लाडकी आहे ना, मग म्हटलं घरून सगळेच करून आणतात, पण कुंभार मॅडमला स्पेशल चुलीवर शिजवून खायला घालायचंय.
हं. हां. हं. हां.
आज आहे मंगळवार आणि त्याच्यासाठी कुंभार मावशीच्या आवडीचं काय आणलंय?
मटण.
बापरे, कशाचा?
बकराचं मटण आणले. बकराचं.
हा, तर कुंभारने एकदा म्हणलेलं, त्यांनी ध्यानात ठेवलेलं, त्यांनी तसंच घेऊन आल्यात ती ताई आपल्याकडं. आणि आता हळूहळू आम्ही सगळंच दाखवणार आहोत आज. आणि ते स्वतः आपल्या आश्रमात येऊन बनवतायत आणि सगळ्याला त्यांच्या हाताने जेवू घालणार आहेत. कारण म्हटलं आम्ही चुलीवर बनवू, तिथं येऊन करू आणि मग त्यांना सगळ्याला पोटभर खायला घालू. तर कसं असतं माहिती आहे का, खाणं किंवा न खाणं हे प्रत्येकाची गोष्ट आहे, पण ज्याला त्याला लावलेलं आहे आणि जे तो खातो, खाणाऱ्याला कोणी अडवू शकत नाहीये. आपण कुणाला बळजुबरी पण करत नाही. पण जे लोक खाल्लेले आहेत म्हातारपणापासून, त्यांच्या घरात थोडं थोडं त्यांना खायला घातलेलं आहे, तर ते खाणारच आयुष्यभर. तर आमची कुंभार मॅडम पण खाते खाते ना,
खाते. पण चुलीवरचं मटण चांगलं लागतं शिजवलेलं व्यवस्थित.
मग आज आहे का मग
मग चुलीवर शिजवायचं.
कसं खाणार आहे?
मग व्यवस्थितच खाणार.
आ, व्यवस्थित खाणार ना?
हा.
उद्या गडबड नको करू.
नाही गडबड.
चला मग काम करू, आता काम करू.
काम करत नाही.
भाकरी पण चुलीवर करायच्या आज, सगळं चुलीवर करायचं आज.
चूल पेटवायच्या, करायचं, भाकरी करायच्या.
बरं हा, सगळं करू आपण. हा, चला आता त्या ताईला मदत करू लाग, करू लाग मग.
हा. करेन ना, ताईला मदत करू लागणार.
आज आपल्याकडे या ताईंनी पार्टी दिलेली आहे कुंभार मॅडमसाठी सगळ्यालाच. आणि आता आल्याबरोबर पहिलं कामाला लागलेले आहेत. हे त्यांचं चाललेलं आहे. इकडं कांदा कापायचा, टमाटा कापलेला आहे, कांदा कापलेला आहे. ताई तुमची थोडीशी ओळख सांगा आम्हाला.
माझं नाव सुवर्णा घोडके. आम्ही केशवनगरवरून आलोय. खास कुंभार मॅडमसाठी, त्यांना मटण खायची खूप इच्छा होती ना, त्याच्यामुळे.
बघा कुंभार, हा सगळ्यांनाच, पण खरंच म्हणल्या घरी करून तर मी कित्येकदा खाऊ घालेल.
म्हणजे त्यांनाच नाही, सगळ्यांनाच. हां. हो, चुलीवरचं जरा वेगळं असतं ना.
तर ते स्वतः आश्रमात आलेत आज आपल्या आणि स्वतःच्या हाताने म्हटले आम्ही इथं करणार आणि आम्ही पण त्यांच्याबरोबर जेवणार आहे, आम्ही पण त्यांच्याबरोबर आजचा दिवस एन्जॉय करणार आहे.
हो. हो.
तर बरं वाटतं, सगळेच जेवण तर देतात, पण असं पण वेगळ्या पद्धतीचं द्यायला पाहिजे.
हो, वेगळ्या पद्धती.
आणि हे सगळं आणलेलं आहे इकडं. तर कुंभार मॅडम निघाल्यात टोपलं घेऊन, ताईंची मदत करतायत. बाहेर चूल पण पेटवली आहे. चला मग कुंभार मॅडम बाहेर चला.
चल, मदत करावंच लागते आपल्याला. असं करायचं कसं, असं कसं बरं.
मग काय तर पडसाल. इकडं पेटवलेली आहे चूल, सगळा चुलीवर स्वयंपाक करायचा आहे. ठेवा कुंभार तिथं, ते पण घ्या टमाट्याचं. कुंभार टमाट्याचं घ्या.
घ्या.
ओढणी ओढणी ठेवा कुंभार मॅडम, ओढणी ठेव, म्हणजे तुला हे होणार नाही. तेल जास्त टाक थोडस.
ह्याला शिजतं ना?
हा, तेल जास्त टाकायचं शिजताना, तेलात वाफलं टाक तेल थोडस.
कांदा आणला टमाटर आणलं.
हा, शिजताना जास्त तेल टाकायचं. हा बस बस, हा बस, टाका सगळा टाक, पलटी कर पलटी. हा, कुमार मॅडम भाजी करायला लागल्यात आज. बरोबर आहे का? कांदाच टाकतात का अगोदर?
बरोबर टाकलं.
बरोबर टाकलं ना? तेल गरम झालंय.
आता परतायचं,
कुंभार मॅडमने आपला कांदा टाकलेला आहे.
कांदा परतायचा.
कांदा परतायचा.
वरती भाऊ काय?
हा, कांदा टाकलाय, थोडंसं मीठ टाकले त्यांनी कांदा हे होण्यासाठी लवकर. तर कांदा लाल झालेला आहे. तर आता टमाटर टाकूया आपण त्याच्यात. ही आहे आजी, यांच्या नातीनी आज जेवण दिलेलं आहे.
हा,
नमस्कार करा.
नमस्कार.
आम्ही आज आजीच्या हातची भाजी खाणार आहे सगळेजण. टाका.
हळूहळू खाली वाका काका खाली. बस आता.
तर खरंच आपण म्हणतो चव असते आजीच्या हाताला. तर आज इथल्या सगळ्या आजींना चव येणार आहे ह्या भाजीला. म्हणजे नेहमी आम्हीच करून सगळे घालतो ना. <laughs> तर आज कुठून आले ता? कुठे राहतात आजी?
सासवड.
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 हा, सासवडून आले तर आजी. काय लागणार आहे कुंभार?
शिजायला
गजरान फिजरान कानातलं घालून गरम पाणी टाका म्हणते.
4 दिवसात घालायचा.
हा, झाकण ना आणू आपण मधून झाकण.
झाकण पाहिलं पाहिजे आणि त्याच्यावर.
तर हे आता आम्ही तेलामध्ये चिकन टाकलेलं आहे. पहिलं तेल टाकला, कांदा वगैरे लाल करून घेतला. मटन चिकनची सवय लागली ना, मटन मटन ते लवकर येत नाही लक्षात. तर चुलीवर मस्त शिजते. आता ह्याला झाकण आणू आपण, झाकण ठेवूया. आता आमची फोडणी चालली इकडं. हे शिजून झालेलं आहे, इथं ठेवलेलं आहे.
हा ना, उडल अंगावर.
कशाची पेस्ट आहे ती?
अद्रक लसूण आणि कोथिंबीर.
अद्रक लसूण कोथिंबीर.
जर हलवते का तुम्ही?
दोघी आजीना ती करतायत.
एक चमचा ना बारका. शिजलं मटण सगळं?
हा, शिजलं.
आजीनी शिजवले.
नको घेऊ द्यायला लई आहे.
आता फोन येईन ना चौकट गावाला येईन फोन.
हा हा, तुम्ही गावाला पण बघू शकताल तुम्ही.
आता बाबा बाबा.
हे काय काय आहे?
खोबरं आणि गरम मसाला.
आता ताई आहे ना घरचा मसाला टाकतायत. आता हे काय आहे?
हे कांदा, कांदा खोबऱ्याची पेस्ट.
हा, खोबरे.
नाही, फक्त कांदा आणि कोथिंबीर.
हा, भाजून कांदा वाटलेला आहे ना.
कांदा कोथिंबीर. हा. हो.
हा, तर आपलं मसाला सगळा शिजून झालाय आणि मग दादांना सांगितलं एवढं वतून द्या आम्हाला.
ठेव खाली, खाली ठेव.
खाली घाला पळी चांगली, खाली घालून हलवायची पळी. हा, भाकरी चालू आहेत हा आईंच्या भाकरी चुलीवरच्या, सगळं चुलीवरचं. आणि छकुली बसल्या जवळ. काय छकुले, काय चाललंय मग, काय आज?
हो, आज चांगलं आहे, खुशी आहे अगं.
हा, काय खाणार आहे तू?
हा. भाकरी मटन.
भाकरी?
मटन.
काय खरं नाही बाबा. हा,
हा, मजा आहे आज.
मजा आहे.
हा, खुशी आहे आज.
होय,
पहिले असं चुलीवर स्वयंपाक करायचं.
पहिलं ना.
हा, भाकरी करायचं.
अजून
हा, अजून भात तिकडं आमच्या सासरं आम्ही पण चुलीवर कर.
तर चुलीवरच्या भाकरी, मस्त भाकरी बनवल्या चुलीवरच्या. आपली पहिल्याची चूल आहे इकडं. भाजी तेवढी आम्ही खाली बनवली आणि ताई भाकरीवरती करतायत. मुलीने आज आठासच केलाय, आई वडिलांना बोलवले, आजी आजोबांना बोलवले, बरोबर का नाही?
हो, मग काय, बरोबर.
हा
मग चांगलं काम करते तर यायलाच पाहिजे ना.
हा, मग <laughs>
आम्हाला आमचं भेटणं झालं ना त्या निमित्ताने यांना. आता आम्ही येत जाऊ.
तुमच्या हाताने सेवा घडली आज.
हो, बरोबर.
हा, पण उन्हाळ्यामध्ये असल्या गरमीत स्वयंपाक करणं म्हणजे जरा.
असू द्या, त्यांचं काय, त्यांनी ते खाऊन तृप्त झाले तर आम्हाला समाधान मिळणार, तसं काही नाही.
आ आज लुसू राणीला पण स्पेशल आहे बाई माझ्या. नाही बोलणार आहे माझ्याकडे, नाही बघणार. होय ग लुसू? अरे बापरे, आजीला बांधले. बापरे जुले, काय हाड फोडायचं काम चाललंय जुलीचं पण. सगळ्याला जेवायला वाढायच्या आधी मी ह्या दोघींना जेवायला देते. अजून पाहुणे आणि आपले आजी लोक सगळे जेवायला बसायचेत, त्याच्या आधी ह्यांना दिले. आपली चुलीवरची भाजी तयार झालेली आहे आणि चुलीवरचं मटण स्पेशल असतं. तर तुम्ही सांगा आमच्या आज चुलीवरची भाजी कशी झालेली आहे. तर आपण आता जाऊया वरती जेवण घेऊन. तर पडद्यामागे एक आहे, ते पडद्याच्या समोर येत नाहीये ताई, तिने पण मदत केलेली आहे बनवायला. तर चला आता न उशीर करता आपण वरती जाऊया आणि आम्हाला सांगा कशी झाली आमच्या आज चुलीवरची भाजी. तर चाललंय गरम गरम इकडं भाकरी करून द्यायचं आणि माझं इकडं चाललंय लाडू उघडले, तिकडं कांदा ककडी कापून ठेवलेली आहे ताईंनी.
मदत केली. आता मला सांगितलं की कसं लागतंय तसं वाढा, कारण रोजची तुम्हाला माहिती आहे त्यांना कसं किती द्यायचं. तर ताई तिकडं थांबलेले आहेत. ऊन खूप आहे, गरम खूप होतंय, तरी आईंच्या भाकरी चालूच आहेत. मला मागाशी म्हटल्या की त्यांनी खाल्लं तर आमचं मन तृप्त होईल, बास एवढंच पाहिजे आम्हाला. तर हा रसा इकडं आहे, हे आपल्या आजी आजोबांना इकडं वाढलेलं आहे. सगळे ताईंनी घेऊन आल्या होत्या दुरण, तर हे वाढलेलं आहे जेवण. त्यांना भात खालून आणायचं आहे.
कुणाला तर सांग, सारखं खालीवर करू नको बाबा.
आणि ही बसलेली आहे इकडं पंगत. काय मग छकुला?
हा, चांगलं आहे, खुशी आहे, बरं आहे.
खुश? हा बरं आहे, खुशी आहे. ही आपली सगळी पंगत इकडं बसली आता. मंगल मावशीला एकटीलाच वाढले, अजून बाकीच्यांना वाढलेलं नाहीये. तर आता जेवण वाढतंय. तर लाडू पण आणले ताईंनी, म्हणजे तिखट लय लागलं तर लाडू बरोबर खाता यावं म्हणून. काय छकुली तर आमची आज खुश आहे, उद्या उड्याच मारणार आहे. करा सुरुवात, सुरुवात करा. आम्ही सुशीला मावशीला आज सपक रसा दिला, कारण तिखट नाही दिलेलं. सगळ्यांनी सांगा भाजी कशी बनवली आहे?
भाजी मस्त झाली.
मस्त झाली.
एक नंबर, सुंदर सुंदर, माझे सुंदर आहे, सुंदर.
मी नाही बनवलेली, ताईंनी बनवली आहे.
सगळ्यांनी मिळून
काय मग कशी झाली भाजी?
छान झाली.
छान झाली. आमच्या कुमार मॅडमला विचारा एकदा.
व्यवस्थित भाजी झाली, मस्त खास.
अरे बापरे, खास
छान आहे, एकदम सुंदर.
व्यवस्थित चांगली झाली.
व्यवस्थित. मग हाना चांगला ताव देऊन हाना. आ मंगल मावशी चुरून खा, भिजू घाल. काय म्हणणार आहे? काय म्हणताय मग? काय म्हणतात रसा हाय का?
पोटभर खा सगळ्यांनी.
ताई काय म्हणतात? पोटभर खा. गरम गरम इकडं भाकरीची चूल चालू आहे आणि हे सगळे जेवण करतायत. नशीब लागतं होय. कसं आहे माझ्या आजी लोकांचं नशीब
आणून घालायचं, नशीब लागतं आणून घालायचं.
होय.
आम्ही बी जेवतो, तुम्ही बी खाली जेवा, मग गोळ्या औषध घ्या जेवल्या.
तुमचं नशीब चांगलं आहे, तुम्हाला भेटते. सोनू काय म्हणतात ते?
गार पाण्याचा झारसल आणलाय त्यांनी तिकडून.
आमचा आशीर्वाद आहे.
पाण्याची पण सोय केली आमची, पाण्याची पण सोय केली मॅडम तुम्ही.
हा
पाण्याची पण सोय केली आमची, प्यायला पाणी नव्हतं आम्हाला.
थंड पाणी आणलं ना त्यांना, थंड
पाण्याचं
हो, आणले आणले.
पाणी नाही आणलं का? आणलं.
आता जेवल्यावर पाणी पण पाहिजे ना.
आणलं.
तिखट लागलं.
सगळ्यांनी व्यवस्थित पोटभर जेवा. काय लागलं आणखी मागून घ्या.
हो हो. भाजी मात्र लय सुंदर झाली बाबा, लय छान झाली.
छान झाले.
लय दिवसात खाल्ली भाजी.
परत करू आपण.
जेवा जेवा, पोटभर जेवा.
तिकडं चूल चालू आहे भाकरीची.
कसं होतं का छकुले आजचं जेवण?
मस्त आहे ना. छान.
कोणी केली होती भाजी?
हा, मटण चांगलं आहे. मस्त भाकरी तुझं सून चांगलं केलं.
सुननी.
हा, मग आम्ही केली थोडं.
हिनी हिनी छकुली हिनी.
मग ते ओळखलं की तिने सुनानी तुझ्या भाकरी चांगल्या केल्या.
या आजीने केली भाजी, या आजीने केली भाजी, या आजीने.
भाजी.
हो, मटणाची भाजी आजीने केली आम्हाला खायला.
आजी केली. हा, मटण.
मटण.
हो, मी पाय पडत होते.
<laughs> आज आमच्या वृद्धाश्रमामध्ये खरं सांगू खूप म्हणजे खूप सगळ्यांना सगळ्यांना झोप येते एवढं.
परत.
एक मिनिट इकडून घेते. हे सोनू आहेत आणि त्यांचे मिस्टर हे निळं टी शर्ट घातले. दादा तुमचं नाव? श्याम दादा. आणि ते सोनूचे वडील आहेत. ही आई आहे आणि इथं बसलेली आजी आहे. आजी 80 वर्षाची आहे, पण म्हणतात ना वय किती असो एखादं काम करतं म्हणजे करतं. तर आजी अजून पण शेताला वगैरे जातात म्हण.
मग काय?
तर खरंच खूप मस्त वाटलं ऐकून. आणि पान खूप खातात, पानवाल्या आजी.
पानवाली आजी.
<laughs> तर आजीनी भाजी केली ह्या सगळ्या इथल्या आजींना राहण्यासाठी. आणि आजींच्या डोळ्यात पण पाणी आलं की असं कसं होऊ शकतं जीवनात, असं पण आहे का? कारण त्यांनी कधी वृद्धाश्रम हे बघितलंच नाही, त्यांना माहितीच नाही, ते सासवड तिकडं राहतात.
कधीच नाही.
तर नाही रडायचं आजी, सगळे आनंदी आहेत. तुमच्यासारखे बरेच लोक आहेत की भेटायला येतात त्यांना.
ती केली.
मला
हा,
काय म्हणतेय आता तुम्ही एक दिवस सगळ्यांना बोलवा तिकडं सासवडला.
चांगलं मेहंदी कलर
हा हा
लाल आहे लाल.
हा
हा.
लाल आहे.
येऊ का आम्ही सगळे?
हा, सगळे या.
हा, दिसत.
छकुले आजी म्हणते सासवडला घेऊन ये छकुलीला.
हा,
हा, गावाला माझ्या.
आम्हाला नेती का सगळ्यांना?
हा, न्यायचं सगळ्यांना.
सगळ्यांना.
एक मोठं गाडी पाहिजे.
हा, मोठा गाडी
हा, मग कुठून आणतो?
आहे की ते बघतील ना.
हा हा, दादा.
हा,
हा हा हा, मोठं आणा तुम्ही, सगळ्यांना घेऊन जा.
हा.
नुसतं घर बघून येतो आम्ही.
हा, बर.
हा.
कुठं कुठं जायचं?
हा, मुंबईला.
बॉम्बेला.
हा, भूत बंगला.
सासवडला, जेजुरीला,
हा.
हा, चौपाटी.
खंडोबाला.
हा, जेजुरी आम्हाला जवळ आहे तिथून.
हा, तिकडं बेल काय चौपाटीला.
हा.
बरं आपण जेजुरीला जाऊ, खंडोबाला जाऊ.
कुठं?
हा.
खंडोबा नका चढणार, पायथ्याला जाऊन भेटून आणू.
कवा चढणार एवढे सगळे?
पायथ्यालाच, वर
हा का नाही
मग काय तर.
नाही चढत.
नाही, देव आहे आपल्याला, काय नाही होत आपल्याला पाठीमागा.
तर छकुलीला रोज पाहुणे या वाटतं भेटायला.
हा,
तर छकुलीची हाऊस पण पूर्ण. 40 वर्ष झालं मग छकुलीनी काय खाल्लं नव्हतं छकुले?
हा,
भाकर आणि मटण.
मटण, लाडू, भात.
हा हा. तर छकुलीची सोनू किती वर्षाची इच्छा तू पूर्ण केली तुला माहित आहे का?
40 वर्षाची.
40 वर्षाची.
40 वर्षाचे आहे ना.
ती बिचारी कसं खाल्ली असेल माहिती नाही, खाल्ली पण असेल कधी, पण हा जो घरातला चुलीवरचा स्वयंपाक तिने किती वर्षांनी खाल्ला
आता
40.
आठवत?
बाबा 50-60 वर्षांनी आता खाल्ला, खाऊन झालं. आई बिडे बांधायचं मी.
बिड्या बांधायचं काम करायचं.
तर किती म्हणजे तुला माहिती आहे का, यांनी तर खाल्लंय ग, पण ही जी छकुली आहे ना, छकुली इथं 2 दिवस बस स्टॉपवर, तिथं 2 दिवस राहिलेली आहे आणि 40 वर्षांनंतरची हौस तिची पूर्ण. सोनू, तू तुझ्या हाताने तुझ्या आजीला करायला लावलं, आईला भाकरी करायला लावल्या आणि तू इच्छा ती पूर्ण केली आहे. तर म्हणावं खूप लवकर खूप लवकर चांगलं होऊ दे तुझं,
हा तुम्हाला सगळं
छान बाळ होईल म्हणा तुला एक.
बाळ होईल म्हणायचं.
हा नाही झालं.
नाही ना ग.
अगो बाबा आशीर्वाद देतो बाई. वैल वैल.
हा.
आता किती वर्ष झालं लग्नावर?
7.
7.
हम्म.
हा आता होईल 7 वर्षांना.
हा.
हा आता 7 वर्षाला तुला होईल.
हम्म.
हं? मग 8 वर्षाला मुलगा होईल.
आशीर्वाद दे तसा.
हा बरं, मुलगी लक्ष्मी तर मुलगा पण चांगला आहे ना, गणपती आई.
मुलगी पाहिजे. हा. हा.
हा हे बघ, अखंड सौभाग्य, चांगलं 100 वर्षे चांगलं.
ही एक आजी आली होती आणि ह्या आजीनी खूप छान केलं. आजीचा पदर पडला, आजीला पदर घालते. मग अशी चाललं होतं पदर बिन चांगलं नाही वाटत म्हणून. तर खरंच माझ्या सगळ्या आजीसारखी ही आजी गोड आहे, पण ह्या गोड
नाही त्यांच्या बाबाला
पप्पा बड्डेला या म्हणते.
आजीला सगळं कुटुंब भरभरून आहे. तर असंच वाटतं मला माझ्या आजींकडे बघितल्यावर, त्यांना थोडंसं बघून दुःख वाटतं.
आशीर्वाद आपला आजोबा
नको
तुझ्यासारखे मुलं, तुझ्या मुलासारखी मुलं सगळ्यांना भेटो. आणि ह्या महाराष्ट्रामध्ये आहे ना कुठल्याही वृद्धाश्रमामध्ये कुठली आजी नाही जावं. तू कशी आज तुझ्या कुटुंबाबरोबर माझ्या आश्रमाला भेट द्यायला आली, तुझी नात घेऊन आली, नातू घेऊन आली, परतोंड आता फक्त तुला काय तोंड बघायचं राहिलंय. तर परमेश्वरा असंच प्रत्येक मुलाला बुद्धी दे की त्यांनी आईला वडिलांना सांभाळू दे. आज 80 वर्षाची आजी आहे आणि आजोबा किती वर्षाचे आहेत?
बाबा काय माहिती.
90च्या पुढे.
90च्या पुढं आहेत सोनूचे आजोबा. तर खरंच तुम्ही पण खूप प्रेम करता तुमच्या आजी आजोबांवर.
हा करतात.
तर असंच प्रत्येक नातवंडांनी प्रेम करावं ह्या महाराष्ट्रातल्या, आणि वृद्धाश्रम हे अनेक निर्माण होणारे बंद पडावे. आणि प्रत्येकाला म्हणतात ना, वय झाल्यावर सुनाला रडायला येले, इकडं सून बसले. तर खूप छान सांभाळतात. हे त्यांचा मुलगा आहे दादा. तर दादा खरंच मी म्हणेन की ह्या महाराष्ट्रात तुमच्यासारखी मुलं असावी आणि त्या मुलांनी तुम्ही कसं सांभाळलंय तुमच्या आईवडिलांना तसं सांभाळावं, म्हणजे आमच्यासारख्या लोकांची गरज नाही पडणार. रडू नका, रडू नका, रडायसारखं काय नाही. तुम्ही किती सेवा करताय, हा? तुमचं किती नशीब मोठं आहे की तुमची आई 80 वर्षाची, वडील 90 वर्षाचे आणि आज तुमच्या बरोबर आहेत.
मग
मग विठुरायाच्या गाभाऱ्यात जायची काय गरज आहे, बरोबर आहे का नाही?
परत घेऊन येईल मी सगळ्यांना.
आपल्या घरातच आहेत की विठ्ठल रुक्माई. या ना ताई इकडे. तर बघा आज हा विठ्ठल आणि हे रुक्मिण या दोन वृद्धांची सेवा करते आहे. तर ह्या महाराष्ट्रात असे लोक उभे राहावा आणि प्रत्येकाने आईवडिलांना सांभाळा, कुठल्याही वृद्धाश्रमात पाठवू नका. मी विनंती करेल, तुम्ही म्हणसाल तुमचं वृद्धाश्रम आहे तर तुम्ही का बोलताय? माझ्या वृद्धाश्रमातली लोकं मुलं नाही आहेत त्यांना, अनेक लोकं नाही आहेत त्यांना, ते निराधार आहेत म्हणून मी त्यांना घेतलेला आहे. माझ्याकडे काही वृद्ध असं नाही की त्यांना सगळं आहे, मुलं आहेत आणि ते माझ्याकडे आहेत, नाहीत. रडू नका. असं सासूला रडायला बघून येत नाही, पण ही सून सासूला बघून रडते. तर मला खूप आनंद वाटतो त्या गोष्टीचा आणि मला शिकायला भेटलं खरंच की तुमच्यासारखे पण ह्या महाराष्ट्रात परिवार आहेत की सासू सासऱ्यांसाठी रडणारे. तर सांभाळा त्यांना, त्यांचे आशीर्वाद घ्या, तुमच्या मुलाबाळांना लागतील. आणि आपणही कधीतरी म्हातारे होणार आहोत, कधीतरी आपल्यालाही सून येणार आहे, हे लक्षात ठेवा. हे थांबणारं नाही आहे, फिरणारं चक्र आहे, बरोबर आहे का नाही? आणि त्या चक्रव्यूहामध्ये सगळे आहे आपण. तर मला खूप छान वाटलं आज तुम्हाला भेटून. नाही रडायचं, रडणं तर काय, तुम्ही सेवा करताय आणि किती छान सेवा घडते तुमच्या हातून.
परवा दिवशी दिलंच येस करायला.
तर आपल्याला आज पाहुणे भेटायला आलते, तर त्यांना भेटून मला खूपच आनंद झाला आणि थोडंसं रडले आपले भाव, म्हणजे हळवे आहेत <laughs> पाहुणे. तर असंच भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, आशीर्वाद.
धन्यवाद.